नमस्कार मित्रांनो, कृषी मित्र परिवारात आपले स्वागत आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. आता आपण बघू आपला नवीन व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे एका गोशाळेमध्ये कैलासवासी दगूबाई बापकिसन विसपुते यांची लोणी अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथील गोशाळा. नवीनच गोशाळा आहे, बांधकामाचे काम सुरू आहे. इथं मी तुम्हाला आता गायींना बाहेर वाड्यात चरायला सोडलेलं आहे. हा त्यांचा गोठा आहे. इथं प्रत्येक गायीसाठी पाणी, चारा इथं दिला जातो. इथं पुढे गायींचा मोकळं चरण्यासाठीची जागा, चारा, इथे चारा भरण्यासाठी ही जागा केलेली. मित्रांनो, इथं या सर्व गायी दिसत आहेत. ही मोकळी जागा आहे. पाण्याचा कुंड, रोज चांगल्या प्रतीचे शुद्ध पाणी, कुंड रोज साफ केले जाते आणि त्यांना पाणी मिळतो. हा वळू आहे, उत्तम दर्जाचा देशी वळू, त्याचा खांदाच दर्शवतोय.
की रोज साफ केले जाते. बघू शकता तुम्ही स्वच्छता. मित्रांनो, बघण्याची गोष्ट एक आहे, इथं यांनी शेतात गोवऱ्या तयार करण्याचं काम सुरू केलेलं आहे. यांच्याकडून तुम्हाला गोवऱ्या घरपोच कुरिअर करून मिळतील. त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. कॉन्टॅक्ट नंबर या व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे. देशी गाईची गोवरी घरात जाळल्याने घरातील वातावरण हे शुद्ध होते. याबद्दलचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर इतर बघू शकतात. देशी गाईच्या शेणापासून होणारे फायदे वगैरे त्या तुम्हाला घरपोच मिळतील. इथं तुम्ही बघू शकतात मक्याची लागवड केलेली आहे. तिकडं पुढं केळीची बाग दिसते. या शेताचा मी ॲड्रेस देतोय, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देतोय, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांना विचारू शकतात तुम्ही आजपर्यंत या मक्याला, या केळीला, एका साईडला ऊस आहे, ऊस पण दाखवतो, ऊसाची कटिंग झालेली आहे, आता दुरी आहे तिथं, तर त्याला आतापर्यंत काय खत दिलेलं आहे काय नाही त्याची माहिती तुम्हाला मिळू शकते. तर ते तुम्हाला सांगतील रासायनिक खत म्हणून आम्ही शेतात वापरलेले नाही, फक्त देशी गाईचे शेणखत आणि गोमूत्र यावर आमच्या शेताचे उत्पन्न आहे. समोरील केळीच्या बागेत आज ही खोडव्याची बाग आहे, याला पिलबाग सुद्धा म्हणतात. पिलबागेत 24 ते 25 किलोचे घड आजही निघतायत. काटनवरची बाग आहे, तुम्ही हे बघू शकतात. मगच त्यावर विश्वास ठेवा. शेताचा ॲड्रेस मी देत आहे, हायवेलाच आहे, बऱ्हाणपूर अंकलेश्वर जो हायवे आहे त्या हायवेलाच हे गाव आहे, हायवेलाच शेती आहे. तुम्ही शेतात येऊन बघू शकतात आणि सर्व माहिती घेऊ शकतात. हा आहे ऊस, ज्याची आज तोड झालेली आहे. तोडीनंतर आता जवळपास मला माझ्या माहितीनुसार 20 ते 25 दिवस झालेले असतील. परत फुटे आलेले आहेत. आता इथं दुरी राहील ऊसाची, खोडवा म्हणतात तो राहील. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओसोबत एक माहिती देऊ शकतो. तुम्ही या व्यक्तींना ज्यावेळेस कॉल करा तर कृपया ही गोष्ट लक्षात ठेवा, इथं गायीची विक्री होत नाही, ही गो संस्था आहे. इथं लुड्या बांगड्या गायी असतील, ज्या नकोशा असतील तुम्हाला गायी, त्या गोसेवेसाठी आम्ही इथं घेतो. या संस्थेत तुम्ही गायी दाखल करू शकतात. दाखल करण्यासाठी जी काही फी आहे ती तुम्हाला द्यावी लागेल. फी ही खूप कमी आहे, फक्त ती एक संस्थेचे नियमानुसार ती फी घ्यावी लागते आणि तुम्हाला तुमची गाय या संस्थेत तुम्ही दाखल करू शकतात. गायीची निगा इथे राखली जाते, बघू शकतात.
इथं काही लोकांनी देशी गाई दिलेल्या आहेत, द्या. ज्या गायींपासून त्यांना दूध वगैरे मिळत नाही त्यांना निरुपयोगी वाटायला लागल्यात, पण गाय ही गोमाता आहे, 33 कोटी देवांचा वास त्यात असतो, निरुपयोगी गायी नसतात. गायींपासून काय महत्त्व आहे हे दाखवण्यासाठी ही शेती मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर कृपया गायींचे संगोपन करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर माझा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या गोशाळेबद्दल माहिती मिळेल. गोशाळेचा ॲड्रेस मी या व्हिडिओसोबत देत आहे, कॉन्टॅक्ट नंबर देत आहे. कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती द्या. देशी गायींचं संगोपन करा आणि आपल्याला मिळालेला हा अनमोल ठेवा, जपून ठेवा आणि शेतातील उत्पन्न रासायनिक खताचा वापर न करता वाढवता येईल ही गोष्टीबद्दल जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर नक्कीच या गोशाळेला भेट द्या. धन्यवाद, धन्यवाद.
आणि मित्रांनो, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. धन्यवाद.